स्वरचित कवितेचं नाव आहे सासू सुना मैत्रिणी झाल्या. सुनेला सून आली, सासूगिरी नाही सरली. सुनेला सून आली, सासूगिरी नाही सरली. काळानुरूप नाही तरी तीच प्रथा चालू राहिली. नाही विचार बदलला, नाही आचार सुधारला. नाही विचार बदलला, नाही आचार सुधारला. पदवी मिळता सासूची अधिकार तो जागा झाला. नाती जपता जपता सुनेची कसरत झाली. नाती जपता जपता सुनेची कसरत झाली. मनाची समजूत घालीत मूकपणे सोशीत राहिली. काळ पुढे सरत चालला, लेकी सुना कमवू लागल्या. काळ पुढे सरत चालला, लेकी सुना कमवू लागल्या. विचाराने बहरू लागल्या, प्रगल्भतेने नटत चालल्या. सासूने सुनेला दिली साथ, मदतीचा पुढे केला हात. सासूने सुनेला दिली साथ, मदतीचा पुढे केला हात. गैरसमज दूर पळाले, नाते आपुलकीने घट्ट झाले. कुठलं पद कसला हव्यास, सुनेला देऊ प्रेमाचा घास. कुठलं पद कसला हव्यास, सुनेला देऊ प्रेमाचा घास. सुनेनं पक्का निर्धार केला, सासूगिरीचा त्याग केला. वर्षानुवर्षाचं वैर संपलं, सासू सुना मैत्रिणी झाल्या. वर्षानुवर्षाचं वैर संपलं, सासू सुना मैत्रिणी झाल्या. सासूरवास संपत गेला, घराला घरपण देत गेला, घराला घरपण देत गेला. धन्यवाद.